हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत पातीच्या कांद्याची चटणी. गॅसवर कढई ठेवूया. या साधारण एक दीड चमचा तेल टाकायचं, कांदा परतेल इतकं. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, लसणाचे तुकडे. काही लसूण आपण बारीक केलेला आहे, खलबत्त्यात ठेचून घेतलेला आहे आणि काहींचे असे तुकडे ठेवलेले आहे. लसूण चांगला हे झालाय, तर आपण त्यामध्ये आता हिंग टाकून घेऊया. आणि ही कांद्याची पात आहे, पात आपण करतो पाथीची भाजी, पण जो उरलेला जो कांदा आहे तर त्यापासून आज आपण ही चटणी बनवणार आहोत. अशा प्रकारे आता आपण छान असं हलवून घ्यायचं. त्यामध्ये कढीपत्ता पण टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया, म्हणजे कांदा चांगला परतला जातो. जास्त पण नाही टाकायचंय, नाही तर मग खारट होऊन जाते. कांदा परतून थोडा होतो. हा कांदा असा छान परतून घ्यायचा आहे मीडियम गॅसवर. कांदा चांगला शिजला पण जातो. असा परतत आला, गुलाबी कलरवर झाला की त्यामध्ये आपण टाकून घेऊया एक चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, थोडीशी हळद घ्यायची आहे, जास्त पण हळद नाही टाकायची आहे, आणि एक चमचा गच्च भरून लाल तिखट टाकायचंय. जर आवडत असेल तर अजून थोडंसं तुम्ही तिखट टाकू शकता. आता हे चांगलं परतून घेऊया. अशा प्रकारे हा कांदा असा छान परतला गेला आहे. तर आपण त्यामध्ये आपल्याला हवा तेवढा दाण्याचा कूट टाकू शकतो. ही चटणी बनवलेली आहे, जाडसर दाण्याचा शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. अशा पद्धतीने मी साधारण तीन चमचे दाण शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आणि आता छान असं परतून घ्यायचं. प्रवासामध्ये ही चटणी छान अशी टिकते पण आणि खायला खूप छान लागते. असं जाडसर शेंगदाण्याचा कूट आणि कांद्याची पात खूप छान लागते. शेंगदाण्याचा कूट टाकलाय तर दोन मिनिटं चांगलं कढईत परतू देऊया. परतलं गेलंय तर त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. आपल्याला हवी तेवढी कोथिंबीर टाकू शकतो. चवीला खूप छान लागते ही कोथिंबीर पण त्यामध्ये. आणि चांगलं परतून घ्यायचं कोथिंबीर टाकल्यावर पण, म्हणजे चटणी छान आणि जास्त दिवस टिकते. असं चुटचुट जर असेल कांद्याच्या पाथीचं तर आपण भाजी नसली तरी चालते. अशा प्रकारचं हे कांद्याच्या पाथीचं चुटचुट खाण्यासाठी तयार. कांद्याच्या पाथीचं चुटचुट खाण्यासाठी तयार झालंय. आता आपण गॅस बंद करूया. साठी टिफिनसाठी बनवा अशा प्रकारचे कांद्याच्या पाथीचे चुटचुटे. अशा प्रकारचे चुटचुट तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसं झालंय ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank.